आज आपण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी काढलेले जे परिपत्रक आहे, दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे, तुम्ही पाहू शकता. विषय असा आहे, विद्या समीक्षा केंद्रांतर्गत स्मार्ट उपस्थिती या बॉटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत. म्हणजे VSK मध्ये स्मार्ट उपस्थिती म्हणजे आपण जर स्विफ्ट चॅटवर स्मार्ट उपस्थिती नोंदवण्याबाबतचा विषय आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयान्वये शिक्षण क्षेत्रातील माहिती संकलन व विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी, तसेच धोरणकर्ते, शिक्षक आणि सर्व स्तरावरील प्रशासकासह विविध भागात डेटा विश्लेषणासाठी एकत्रित व्यासपीठ प्रदान करावे व त्या आधारे राज्य, जिल्हा व तालुका पातळीवर गरजा लक्षात घेऊन उपक्रम, योजना आखण्यास मदत व्हावी, याकरता विद्या समीक्षा केंद्र म्हणजे VSK कार्यान्वित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 1 ते 3 अन्वये स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीच्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती विद्या समीक्षा केंद्राच्या स्विपचॅट या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती या बॉटद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची प्रक्रिया दिनांक 1 डिसेंबर 2023 पासून सुरू करण्यात आली आहे. 1 डिसेंबर 2023 पासून याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तथापि याबाबत सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्याकडून नियमित आढावा न घेतल्याने शिक्षक किंवा मुख्याध्यापक यांच्याद्वारे यांची नियमित अंमलबजावणी होत नसल्याचे निदर्शनात आले आहे. तरी आपल्या अधीनस्थ सर्व क्षेत्रीय अधिकारी यांच्याद्वारे नियमित आढावा घेऊन आपल्या क्षेत्रातील सर्व शाळांमध्ये 100% विद्यार्थी उपस्थिती नियमित नोंदवली जाईल याची खात्री करावी. म्हणजे आपल्याला स्विफ्ट चॅटवर ऑनलाईन उपस्थिती, त्यांची हजेरी, प्रेझेंट आणि अबसेंट लिहिणे, प्रेझेंट आणि अबसेंट मांडणे आवश्यक आहे. याची नोंद जर आपल्याला VSKमध्ये घ्यायची असेल, म्हणजे स्विफ्ट चॅटवर हजेरी घ्यायची असेल, तर सकाळी 8 ते संध्याकाळी 9च्या आतमध्ये आपल्याला यांची विद्यार्थी हजेरी घ्यावं लागते. अशा प्रकारे याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.